शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील आणि कुटुंबियांचा गौरी गणपती हा सण गेल्या अनेक वर्षापासून अविरत आणि आनंदामध्ये उत्साहात साजरा करण्यात येतोय त्यांचे आजोबा राघू पाटील वडील काशीनाथ पाटील यांच्यापासून सुरू झालेला हा गौरी गणपतीचा उत्सव आजची पिढी पुढे नेत आहे पाटील कुटुंबीय एकत्र या ठिकाणी येऊन हा उत्सव साजरा करत आहेत विशेष म्हणजे यंदा सत्यनारायण पूजेचंही आयोजन करण्यात आलं होतं हा उत्सव साजरा करण्यासाठी शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील नगरसेवक उमेश पाटील युवा नेते राकेश पाटील समाजसेविका रचना पाटील रवींद्र पाटील उद्योजक जगदीश पाटील संदीप पाटील उद्योजक सचिन पाटील जय पाटील आतीश पाटील राहुल पाटील पूनम पाटील समस्त पाटील कुटुंबीय एकत्र येऊन विशेष आनंदामध्ये हा उत्साहात हा सण साजरा करतायत यावेळी नगरसेवक उमेश काशीनाथ पाटील समाजसेविका रचना राकेश पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना या उत्सवाची अधिक माहिती दिली आहे गौरी गणपती उत्सवाला दर्शन घेण्यासाठी लांब लांबून भाविक भक्त नागरिक सर्वपक्षीय नेते पदाधिकारी कार्यकर्ते भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं

लगावला फोटो दाखवतोय मला फोटो दाखवतोय मला ते चेंज नाही आहे नाही नाही हा पाटील कुटुंबाचा गणपती आहे अनेक वर्ष परंपरा मला वाटतं माझ्या शंभर वर्षापूर्वी जास्त असल्या गणपतीचा हा सण आहे आनंद एकच असतो का गणपती प्रत्येक वर्ष साथ करून असतो मग माझ्या या भागात असताना माझ्या पुतळ्या असतील माझे भाऊ असतील माझ्या वहिनी असतील माझे कुटुंब असतील आज माझ्या कुटुंबा आठव कुटुंब आहे आणि हा वेगळा आनंद आम्ही एकत्र कुटुंब साजरा करत असतो आणि आज गौरी गणपती असल्याने सगळे कुटुंब आपण पाहता आपण एक पत्रकार आलेले आहेत खरं मार्शे परंपरा आहेत त्याप्रमाणे आमच्या गणपती सण आम्ही प्रत्येकजण साजरा करत असतो जरी मनात जर दोष असला तर कुटुंबाने एकत्र राहतो याचे सगळे विघ्न दूर झाले ही भावना आमच्या सर्वांची आहे कारण आमचे आजोबा राघव पाटील आणि त्याचे माझे वडील काश्वत का पाटील आणि माझी आई सयाबाई त्यांचे आमचे मोठे बंधू जयराम पाटील दशरदाबा आणि आमचे मोठे लक्ष्मीबाई यांनी जी परंपरा सुरू केली आहे ती परंपरा टिकवून काम आम्ही सर्वजण करतो ना आपण बघता संपूर्ण कुटुंब इथं आलेलं आहे माझ्या आमच्या माझी नगर दर्शनं आहे आमची आम्ही माझी पुतणी वैशा रचना पाटील सगळे आहेत एक आनंद आहे मी गणरालकच सांगेन जे विघ्न जे आहे ते दूर कर आणि उद्या गौऱ्या गणपतीचं उत्सव विसर्जन होत आहे त्या आनंदाने प्रत्येकाच्या घरी जावं हेच ईश्वर प्रार्थना करतो तर एकच म्हणत आहे की कृत्रिम तलाव ठीक आहे कृत्रिम तलाव पण मला खाडी किनारी गणपती उत्सव केलं म्हणजे का माझं मी आजही म्हणणं आहे का तुम्ही ज्या खाडीमध्ये संपूर्ण ड्रेनेज सोडलेला आहे ते पहिले बंद करा संपूर्ण खाडीमध्ये चॅनल चॅनेल साफ केलं पाहिजे त्या चॅनल आज मला माहिती आहे का दोन हजार बाराला ठाणे महानगर ठराव आलेला संपूर्ण कोलव खाडी तर कळवा खाडी संपूर्ण आपण साफ करा पण सुद्धा ठराव तसा प्रश्न पडलेला आज सुद्धा चॅनेल साफ नाही भरती येते प्रत्येकाला चोवीस दोनदा भरती दोनदा ओटे असते पण जर आपण गालच साफ केला तर प्रदूषण हा वाढणार आहे त्याच्यामध्ये एकच म्हणणं आहे ठीक आहे तुम्ही जे प्रत्येक ठिकाणी कृत्रिम तयार केला आहे डपकं तयार केलं आहे पण प्रत्येक भक्तांना असं वाटतं माझी माणसं इच्छा असते का माझा गणपती ज्या पनपणा आम्ही आणलेला घरी आणलेला नाही त्याच पद्धतीनं सुद्धा गेलं पाहिजे आनंद गेलं पाहिजे आज जे केलेलं आहे आता माझ्या कोट्यांना आधी दिलेल्या आहेत तर खरं गणपती घाट जो आपण खाली गावला आहे हा गणपती घाट सुरू करणं गरजेचं आहे कारण मी काल संध्याकाळी आलो इतका दलदल चिखल तिथे आहे कृत्रिम तलाव ते प्रत्येक आनंदाची भावना वेगळ्यात म्हणून मी आज काला साहेबांना फोन केला का उद्या गणपतीचं विसर्जन होत आहे आपण सर्वाने त्या ठिकून प्रत्यक्ष पोलीस खात्याचं काम करत आहे पण आपण प्रत्यक्षाने घेऊन सगळ्यांना सहकार्य आणि गणपती सुरू करणार आहे ते गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आज ज्येष्ठा गौरीचं देखील आगमन झालं आहे आपल्या येथे आपण म्हणतो की चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असणाऱ्या गणरायाच्या आगमनाबरोबर ही ज्येष्ठा गौरी म्हणजेच एक पार्वतीचं रूप आमच्या घरी आज आव्हान झालेलं आहे गौरीचं आणि याचबरोबर या प्रभागातील आपल्या सर्व महिला येथे महोत्सवासाठी आलेलं आहे यांचा एवढाच मागणं की आपल्या सर्वांना सुखसमृद्धी आणि ऐश्वर संपन्न आयुष्य मिळू दे आरोग्य मिळू दे आणि आम्ही देखील ईश्वरापुढे तीच प्रार्थना करतो आपल्या या पाटील कुटुंबियांच्या वतीनं मी सर्वांना गणेश उत्सवाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देते त्याचबरोबर आता जे आपण नानांचं ऐकलं असेल की कृत्रिम तलाव किंवा या आम्ही ज्यावेळेला हे गणपतीचा जे काही कार्यक्रम घेतो त्यावेळी पर्यावरणपूरक गणेश उत्सव किंवा कोणतेही उत्सव हे पर्यावरणपूरक आणि आपल्या पर्यावरणाचं संवर्धन आणि जतन झालं पाहिजे हा आमचा उ त्या पाठचा उद्देश आहे आणि आपल्या या कुटुंबियांच्या वतीनं पिढ्यान पिढ्या पिढीच्यात असलेली आज ही आपली गौराई आहे ही आत्ता ज्या पावसाळ्यात येणाऱ्या झाड वनस्पती यांच्यापासून ही गौराई बनवलेली आहे म्हणजे ही पारंपरिक पद्धतीने पिढ्यान पिढ्या जी चाललेली आहे पद्धत त्यानुसारच आम्ही गौरीचं इथं आगमन करतो आणि नेहमी तिचं पूजा पठण सर्व होतं इथे